या घटनेवरून लक्षात येईल की जीवनात एका सेकंदाचे महत्त्व काय आहे. आपण दैनंदिन जीवनात अनेक लोकांना बघत असतो. त्यातील काही लोक धावपळ करताना दिसतात, तर काही अगदी बेफिकीर होऊन आरामात बसलेले असतात. धावपळ करणाऱ्या लोकांना पाहून आपल्या मनात विचार येतो की जीवन आरामात जगावं, काय ही धावपळ. तर बेफिकीर लोकांना पाहून वाटते की याला कसलीच फिकीर दिसत नाही. तर सांगायचे तात्पर्य असे की ज्या लोकांची बस, ट्रेन एका सेकंदाने सुटून जाते आणि त्यांना आवश्यक काम असते, तेव्हा त्यांना होणारा पश्चाताप हा त्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो आणि त्यांना लेट झाल्याचा पश्चाताप होतो. आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखविणार आहोत. त्यात जीवनात एका सेकंदाचे महत्त्व काय आहे हे अबाधित होईल. पावसाळ्यात दरवर्षी अनेक अपघातांच्या, दुर्घटनांच्या घटना समोर येत असतात. भिंती कोसळण्याच्या घटना, झाडे उन्मळून पडण्याचे प्रकार, रस्त्यांवर पाण्याचा साठा, विजेचा धक्का, स्लिप होणे अशा असंख्य गोष्टींमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक महिला पावसात छत्री घेऊन घराच्या दिशेने येताना दिसते. ती गेट उघडते आणि घरात प्रवेश करते. ती घरात शिरल्यापासून केवळ 4 ते 5 सेकंद होत नाहीत, तोच घराबाहेरील भिंत अचानक कोसळते. पावसामुळे भिंतीचा पाया कमजोर झाला होता आणि ती संपूर्ण भिंत भरकन कोसळली. ज्या ठिकाणी ही महिला काही सेकंदापूर्वी उभी होती, तिथेच ही भिंत कोसळली. ही घटना पावसाच्या वेळची असून संपूर्ण प्रसंग घराबाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की ती भिंत अचानक कोसळते. या भिंतीमुळे मोठा आवाज होतो आणि आजूबाजूचे लोक धावत घराकडे येतात. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. एक सेकंदाचाही उशीर झाला असता तर काहीतरी भयंकर घडलं असतं, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. काहींनी म्हटलं की ही बचावली नाही तर चमत्कारच आहे, तर अनेकांनी अशा धोकादायक भिंतीची वेळेत पाहणी करण्याची मागणी केली आहे.